तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत श्रीमंत होण्याचा सोपा मार्ग.
अरे वा वा, मला व्हायचंय अर्पिता ताई, मला सांगा आधी कसं व्हायचं ती मग.
हा, तर ऐका मग.
तुम्हाला माहित असेल तुम्ही रील स्टार आहे म्हणून, बरोबर का?
अहो सांगते की मग, ऐकून तर घ्या की.
पण लय कष्ट घ्यावं लागत असेल श्रीमंत व्हायला.
एकदम सोपं, कष्ट तर कसलं काढायचं घ्यायचं नाही त्यात.
अले बापले, कसं व्हायचं मग?
तर ऐका तुम्ही.
हो.
श्रीमंत होण्याचा सोपा मार्ग.
ते तर सांगा ना मग.
मित्रांनो, तुम्हाला माहित असला तर मला सांगा. तर मला काय म्हणायचं होतं माहितीये का?
हा.
मला पण काय माहित नाही, पण असं म्हणते ती आपल्या मित्रांना लय काय काय माहिती म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला लय माहित असलं तर थोडं तर एवढं साखर एवढं तर आम्हाला सांगा, खरंय का नाही?
गरीबावर दया करा हो, गरीबावर दया करा.
आम्ही लय गरीब आहे, जर आम्हाला पण थोडं सांगितलं की आम्ही थोडंच करतात, म्हणजे थोडं तुमच्या एका तर पायरीवर आम्ही चढल का नाही?
बरोबर आहे का नाही? तेवढंच आम्ही
तर आम्हाला थोडं सांगा, लय नाही,
थोडाच मार्ग सांगा, सोपा मार्ग तेवढा.
हा हा, थोडं थोडं थोडं.